नमस्कार मंडळी, आपण पाहता SHEGAON LIVE YouTube channel. तर आज आपण बघूया, आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार. आजचे आपण राशी भविष्य बघूया. न सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता SHEGAON LIVE. आज बुधवार सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ग्रहाची जुगलबंदी, नशिबाचं समीकरण आणि तुमचं आजचं फ्लक्च्युएशन हे सगळं सांगणार आहोत खास तुमच्यासाठी. चला तर सुरुवात करूया. मेष रास, नोकरी व्यवसाय कामाच्या ठिकाणी अचानक जबाबदाऱ्या वाढतील. वरिष्ठ तुमच्याकडे अपेक्षा ठेवतील. आर्थिक पैशाचा ओघ राहील, पण खर्चावर नियंत्रण गरजेचं. प्रेम कुटुंब जोडीदारासोबत थोडं मतभेद, पण संध्याकाळपर्यंत वातावरण मोकळं होईल. आरोग्य, डोकेदुखी, ताण जाणवेल. पाण्यात पाण्याचं प्रमाण वाढवा. शुभ रंग लाल, शुभ अंक नऊ. आजचा उपाय, घरात गूळ ठेवून दान करा. मेष राशीसाठी आजचं मेहनतीचं जिंकेल. वृषभ रास, नोकरी व्यवसाय प्रमोशनाची शक्यता, मोठ्या जबाबदाऱ्या लाभदायक ठरतील. आर्थिक, आज अचानक धनलाभ, जुने पैसे मर परत मिळण्याची शक्यता. प्रेम कुटुंब नात्यामध्ये गोडवा, परिवारात आनंदाची बातमी. आरोग्य उत्तम, प्रवास फायदेशीर. शुभ रंग हिरवा, शुभ अंक सहा. आजचा उपाय, तुळशीला पाणी अर्पण करा. शुभ. मिथुन रास, मिथुन राशीसाठी नोकरी व्यवसाय काम कामाचं प्रेशर, पण चातुर्याने निभावाल. आर्थिक खर्च वाढेल, तरी मित्राकडून मदत मिळेल. प्रेम कुटुंब नात्यात थोडं वादळ, संयम ठेवा. आरोग्य, प्रवासात थकवा येईल. शुभ रंग पिवळा, शुभ अंक पाच. आजचा उपाय, गणपतीला मोदक अर्पण करा. कर्क रास, नोकरी व्यवसाय नवी संधी दार ठोठावेल, पण विचारपूर्वक निर्णय घ्या. आर्थिक स्थिरता राहील, गुंतवणूक टाळा. प्रेम कुटुंब कौटुंबिक जीवन गोड, जुनी कटुता मिटेल. आरोग्य, थकवा, झोप कमी होईल. शुभ रंग पांढरा, शुभ अंक दोन. आजचा उपाय, दुधात कमळाचे फूल अर्पण करा. सिंह रास, ऑफि नोकरी व्यवसाय ऑफिसमधील दबाव वाढेल, महत्त्वाचे निर्णय टाळा. आर्थिक खर्च नियंत्रणात नाही. प्रेम कुटुंब मित्रमंडळी आधार देतील. आरोग्य, जड अन्न टाळा. शुभ रंग सोनेरी, शुभ अंक एक. आजचा उपाय, सूर्याला जल अर्पण करा. कन्या रास, नोकरी व्यवसाय कॅरियरमध्ये यश, पदोन्नती, आर्थिक फायदा जीवन आणि नवीन स्तोत्र. प्रेम कुटुंब नात्यात गोडवा, जोडीदार खुश. आरोग्य ताजेतवाने उत्साही. शुभ रंग निळा, शुभ अंक सात. आजचा उपाय, धूप लावून घर शुद्ध करा. तूळ रास, नोकरी व्यवसायात नवी संधी, मित्रांचा आधार, आर्थिक अपेक्षित लाभ. प्रेम कुटुंब वैवाहिक जीवनात आनंद. आरोग्य, हलकासा थकवा. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक तीन. आजचा उपाय, देवीला अगरबत्ती लावा.
वृश्चिक रास, नोकरी व्यवसाय सहकाऱ्यांशी वाद टाळा, आर्थिक फसवणूक टाळा, व्यवहारामध्ये जपून. प्रेम कुटुंब नात्यामध्ये गैरसमज, आरोग्य ताण वाढेल. शुभ रंग काळा, शुभ अंक आठ. आजचा उपाय हनुमानजींची दर्शन घ्या. धनुरास, नोकरी व्यवसाय कॅरियरमध्ये प्रगती, विद्यार्थ्याला यश, आर्थिक लाभ मिळणार. प्रेम कुटुंब मित्रासोबत आनंदी वेळ, आरोग्य ऊर्जावान. शुभ रंग जांभळा, शुभ अंक चार. आजचा उपाय गरिबांना अन्नदान करा. मकर रास, नोकरी व्यवसाय भागीदारीत व्यवसाय फायदेशीर, आर्थिक नफा आणि नवे करार. प्रेम कुटुंब घरात मंगल कार्य, आरोग्य चांगले. शुभ रंग राखाडी, शुभ अंक पाच. आजचा उपाय पिंपळाच्या झाडाला पाणी घाला. कुंभरास, नोकरी व्यवसाय कामाचा ताण वाढेल, आर्थिक स्थिरता आहे पण गुंतवणूक टाळा. प्रेम कुटुंब जोडीदाराशी संयम ठेवा. आरोग्य थकवा, रक्तदाबाचा त्रास होऊ शकतो. शुभ रंग आकाशी, शुभ अंक दोन. आजचा उपाय शंकराला पाणी अर्पण करा. मीन रास, नोकरी व्यवसायात वरिष्ठ खुश, कॅरियरमध्ये प्रगती, आर्थिक लाभ, प्रेम कुटुंब नात्यात प्रेमाचा गोडवा, आरोग्य फिट एनर्जी. शुभ रंग केशरी, शुभ अंक एक. आजचा उपाय गाईला गूळ द्या. तर मंडळी, हे होतं आज बुधवार सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं संपूर्ण व सविस्तर राशी भविष्य. कोणाला पैसा, कोणाला प्रेम, तर कोणाला थोडं धीर घेण्याचा सल्ला. अशाच हटके आणि डिटेल अपडेटसाठी दररोज जोडलेले राहा तुमच्या आवडत्या चॅनलसोबत SHEGAON LIVE.